राजकीय प्रश्न विचारतो, बीड संदर्भात काय म्हणजे आता <laughs> कशा पद्धतीने बघता या सध्याच्या स्थितीकडे चाललेला, जेव्हापासून मोका लागला यांच्यावरती कारणावर त्यावेळेसपासून जे आहे ते आंदोलन.
तर इथे कुठे बीड कसं एकच आहे की ज्या पद्धतीनं संतोष देशमुख जे सरपंच साहेब होते त्यांची हत्या झाली अमानुष पद्धतीने, त्याच्यामुळे जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कडक कारवाई व्हायला पाहिजे. लोकांचा आक्रोश एकच आहे की ही कडक कारवाई करण्यासाठी फार वेळ लावला गृह खात्याने, सरकारने. एक सव्वा महिना झाला तेव्हापासून हा प्रश्न चालू आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर जे कोणी दोषी असतील त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. आणि अशा पद्धतीनं कुठेही अशी घटना झाली तर ज्या पद्धतीनं म्हणजे सरकारच जे गुन्हेगार आहे त्याला पाठीशी घालतं का, अशा पद्धतीचं संपूर्ण चित्र या बीडच्या घटनेमुळे महाराष्ट्राच्या जनतेसमोर आलेलं आहे.
सर, 100 कोटीच्या प्रकरणामध्ये तुम्हाला त्रास झाला, पण ज्यांचे खरोखरच पत्नीच्या ड्रायव्हरांच्या नावावरती एवढे फ्लॅट आहेत की त्यांच्यावरती ईडी काहीच लक्ष देत नाही, त्याबद्दल काय वाटतंय?
ते हा प्रश्न तुम्ही devendra fadnavis ला विचारत होता.
<laughs> ज्यांच्यावर मोका लावलाय त्यांच्या समर्थनार्थच त्यांचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरत आहेत, जाळपोळीच्या टायर जाळपोळीच्या रस्त्यावर घटना, कसं बघताय या सगळीकडे, कारण तुम्ही देखील गृहमंत्री राहिलेला आहात.
कसं आहे, माझं एकच म्हणणं आहे की ज्या पद्धतीनं समर्थनार्थ मोर्चे निघत आहेत किंवा कारवाई झाली पाहिजे याच्यासाठी मोर्चे निघत आहेत, पोलिसांनी ती जे काय तुमचं SIT बसवलेली आहे किंवा CID तपास करते आहे, त्यांनी जो कोणी दोषी असेल त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई केली पाहिजे, जेणेकरून जनतेचं समाधान होईल त्याच्यामुळे.
Thank you.